आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रीय क्रीडा दिन आज साजरा होतो आहे. महान हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. ध्यानचंद यांनी 1925 ते 1949 या काळात भारताचं प्रतिनिधित्व केलं आणि 1928, 1932 आणि 1936 मध्ये भारताला 3 ऑलिम्पिक सुवर्णपदकं मिळवून दिली. शांतीपूर्ण आणि सर्वसमावेशक समाजाला प्रोत्साहन देण्यासाठी खेळ ही यंदाच्या दिवसाची संकल्पना आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी क्रीडा दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहे. देशातल्या क्रीडा क्षेत्रात क्रांतिकारी बदल होत आहे, ज्यामध्ये तरुण प्रतिभेला प्रोत्साहन देण्यापासून ते जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा विकसित करण्यापर्यंतचे कार्यक्रम राबवले जात असल्याचं त्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. वर्धा जिल्ह्यात महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त विविध क्रीडा उपक्रम आयोजित करण्यात आले आहे. वर्धा जिल्ह्यातल्या पवनार ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पत्रादेवी दरम्यानच्या शक्तीपीठ महामार्गाच्या पवनार ते सांगली या आखणीला आणि त्यासाठीच्या भूसंपादनाला राज्य सरकारनं प्रशासकीय मान्यता दिली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं काल या संदर्भातला शासन निर्णय जारी केला. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर दाखल झाले असून त्यांच्या उपोषणाला सुरुवात झाली आहे. आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. आझाद मैदानात मोठ्या प्रमाणात आंदोलक दाखल झाले आहे. आझाद मैदानाच्या बाहेर तसंच पालिका मुख्यालयाचा परिसर आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात मराठा आंदोलकांची प्रचंड गर्दी आहे. यासह अनेक मार्ग गर्दीमुळे बंद झाले असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलंय. आई निरोगी असेल तर घर निरोगी आणि घर निरोगी असेल तर समाजही निरोगी या भावनेला मूर्त रूप देत अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर इथं महिलांच्या आरोग्यासाठी कॅन्सर प्रतिबंधक लसीकरण शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरात 2500 रुपये किमतीची लस महिलांना मोफत देण्यात आली. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा तालुक्यातील कापणगावजवळील राष्ट्रीय महामार्गावर ऑटो आणि ट्रक दरम्यान काल भीषण अपघात झाला. या अपघातात 5 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एकाला रुग्णालयात नेत असताना वाटेतच त्याचा मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झाले आहे. घटनेचा तपास राजुरा पोलीस करत आहे. या भीषण अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.